मी Sanjisha Kadam माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण गावाकडची रेसिपी बघणार आहोत. बघा तुम्हाला आवडते का? चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण गावाकडच्या पद्धतीने बेसन बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे बेसन पीठ पाण्यामध्ये भिजवून घेतलेलं आहे. हे बघा, हे असं भिजवून घेतलं ना की पिठलं फार छान बनतं. मग इथे मी शेवग्याच्या शेंगा बेसनमध्ये टाकणार आहे, तर त्या मी थोड्याशा हाफ कुक करून घेतलेल्या आहेत. हे बघा, त्याचं पाणी आपण यूज करणार आहोत, फेकणार नाही आहोत. आणि फोडणीसाठी मी इथे दोन कांदे बारीक कापून घेतलेले आहे. मी यामध्ये टोमॅटो देखील घालणार आहे, तर एक टोमॅटो मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे. खूप सारा लसूण घेतलेला आहे. फोडणीसाठी कढीपत्ता, हिरवी मिरची घेतलेली आहे. आपण त्यामध्ये कोथिंबीर पण घालणार आहोत. चला तर बघूया गावाकडील पद्धतीने बेसन कसं बनतं ते. गावासाईडला चुलीवर बनवतात, मी इथे हीटरवर बनवणार आहे या बेसन. त्यासाठी आपली कढई गरम झालेली आहे आणि त्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. आपलं तेल इथे गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी मोहरी टाकतीये. मोहरी छान तडतडू द्यायची. हे बघा, आपली मोहरी तडतडायला लागलेली आहे. जिरे ॲड करतीये मी. जिरे पण आपले छान फुललेले आहेत. लसूण ॲड करते. लसूण मी खूप सारा घेतलेला आहे. लसूण आपल्याला थोडासा फ्राय होऊ द्यायचा आहे. आता मी कढीपत्ता टाकतीये आणि हिरवी मिरची टाकतीये. कढीपत्ता आणि मिरची पण आपल्याला थोडा वेळ परतू द्यायची आहे. हे बघा, लसूण आपला गोल्डन ब्राऊन व्हायला लागलेला आहे. तर यामध्ये आता आपण कांदा घालूया. कांदा पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, ट्रान्सपरंट होऊस्तोवर परतून घ्यायचा आहे कांदा पण आपल्याला. मी फार दिवसांनी कुकिंगचा व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. आमची ट्रान्सफर झाली आहे ना, तर त्या शिफ्टिंगमध्ये थोडीशी बिझी होते मी, त्यामुळे व्हिडिओ बनवायला वेळच नाही मिळाला. आताही आमचं सामान इथे शिफ्ट झालेलं नाही आहे. जे थोडंफार सामान आहे माझ्याकडे त्या तेच मी यूज करते. तुम्ही म्हणाल की नॉनस्टिक कढाई घेतली आणि स्टीलचा चमचा घेतला, पण काय करणार, माझ्याकडे सध्या हाच चमचा अवेलेबल आहे. नवीन ठिकाणी थोडं ॲडजस्ट व्हायला वेळ लागतो ना. हे बघा, आपला कांदाही छान परततो इथे. अजून थोडा वेळ परतू देऊया कांदा आपण. हा कांदा आपला हाफ कुक झाला आहे ना, तर आता यामध्ये आपण टोमॅटो ॲड करूया.
या बेसनमध्ये टोमॅटो घातले ना की बेसनची टेस्ट अजून छान लागते. तुम्ही एकदा या पद्धतीने बेसन करून बघा, तुमच्या घरी पण सर्वांना फार आवडेल. टोमॅटो पण आपल्याला थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत. आता कांदा आणि टोमॅटो बरोबरच शिजतील. आपण याला थोडा वेळ शिजू देऊया. चला एकदा हलवून बघूया. हे बघा आपले टोमॅटो पण छान शिजता इथे. तुम्हाला हीटरचाही आवाज येत असेल ना, काय करणार. यामध्ये आपण मसाले बिलकुल नाही घालणार आहोत, फक्त हळद घालणार आहोत. ग्रीन चिली घातली आहे ना, त्यामुळे आपण रेड चिली पावडर नाही घालणार आहोत. हळद पण आपण छान शिजू देऊया, तिचं कच्चं पण निघून जाईल असं शिजवून घेऊया आपण हळद पण. कलर किती छान आलाय बघा. मी हिरवी मिरची घातली आहे ना, त्यामुळे मी रेड चिली पावडर नाही घालणार आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जरूर घालू शकता. याला थोडं हळदीला थोडा वेळ पकवू देऊया आपण. आपलं हे कांदा, टोमॅटो आणि लसूण हे सर्व फ्राय करून झालेलं आहे. आता आपण जो बेसनचा घोळ बनवला आहे ना, तो मी यामध्ये ॲड करतेय. पाणी मी आत्ता थोडंच घालणार आहे, कारण आपल्याला शेवग्याच्या शेंगाचंही पाणी टाकायचं आहे, ते फेकायचं नाही आपल्याला. हे बघा, शेवग्याच्या शेंगा मी नंतर घालणार आहे, पण पाणी मी आता ॲड करतेय. अजून पाणी लागणार आहे याला. तुम्हाला पिठलं किती घट्ट पाहिजे, किती सैलसर पाहिजे, त्या हिशोबाने तुम्ही पाणी कमी जास्ती करू शकता. याला छान उकळी येऊ देऊया आपण. हे बघा, आपल्या पिठल्याला छान उकळी आलेली आहे इथे, तुम्ही बघू शकता. आता त्यामध्ये मी या बॉईल केलेल्या शेवग्याच्या शेंगा पण ॲड करतेय. आणि आता आपल्याला पिठल्याला छानपैकी शिजू द्यायचं आहे. थोडी कोथिंबीर मी आत्ता घालतीये, थोडी मी नंतर घालणार आहे. आता हे पिठलं आपण छानपैकी शिजून घेऊया. यावर मी झाकण ठेवते दहा मिनिटासाठी मीडियम हीटरवर. दहा मिनिटांनी तुम्हाला खोलून दाखवते. हे बघा, झे-, झाकण ठेवलं होतं मी, झाकण काढून आता परत एकदा बघूया आपण.
अजून शिजायचं आहे पिठलं आपलं, पण यामध्ये थोडंसंच मीठ आपण घा घालायचं आहे, कारण जेव्हा शेवग्याच्या शेंगा शिजवल्या ना तेव्हा मी मीठ घातलेलं होतं त्यामध्ये, त्यामुळे मी आता थोडंसंच मीठ ॲड केलेलं आहे. आपलं पिठलं अजून आपल्याला शिजू द्यायला लागणार आहे. चला तर मग परत झाकण ठेवून देते आणि थोड्या वेळाने तुम्हाला परत दाखवते. कलर किती छान आलाय बघा, कलरफुल वाटतंय ना आपलं पिठलं. चला परत एकदा झाकण ठेवून दहा मिनिटं शिजवते. हे बघा, मी दहा मिनिटं कमी गॅसवर पिठलं शिजवून घेतलेलं आहे. किती छान शिजलं गेलं बघा, कलर कन्सिस्टन्सी पण सही आलेली आहे त्याची. हे थंड होईल ना तसं तसं थोडंसं घट्ट होईल, पण ही कन्सिस्टन्सी भातावर खायला भाकरीवर खायला ठीक आहे. हे बघा, शेंगा पण छान त्यामध्ये मिक्स झालेल्या आहेत आणि आपलं तेल पण बघा, हे बघा वरती आलेलं आहे. हे बघा तेल वर आलेलं आहे, आपल्या पिठल्याचं तेल वर आलेलं आहे. तेल वर आलं म्हणजे समजायचं आपलं पिठलं शिजलेलं आहे. मी वरून अजून थोडी कोथिंबीर टाकतीये. या पद्धतीने आपलं पिठलं खाण्यासाठी तयार आहे. गावाकडील भागातलं माझं हे पिठल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चला आता प्लेटिंग करते. हे बघा, या पद्धतीने आपलं गावाकडील पिठलं बनवून तयार आहे. मी या वाडग्यामध्ये पिठलं काढतीये, जेणेकरून आपल्याला छानपैकी ते वाढता येईल. तुम्हाला माझी गावाकडची रेसिपी आवडली का मला कॉमेंट करून नक्की सांगा. शेंगांची चव पिठल्यामध्ये उतरते ना तर पिठलं सहज खूपच छान चवीला लागतं. या पिठल्यावर मी थोडंसं तेल टाकतीये आणि वरून थोडीशी कोथिंबीर. हे पिठलं भातावर पण छान लागतं आणि भाकरीवर पण छान लागतं. मला हे पिठलं भाताबरोबर खाण्यासाठी आवडतं. तर बघा, या पद्धतीने आपलं गावाकडचं बेसन बनवून तयार आहे. हे बघा किती छान कलर आला.